नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शॉर्टसर्किटमुळे आग लागून हरंगुळ येथील शेतकऱ्याची बनीम जळून झाली खाक. लातूरपासून जवळच असलेल्या हरंगुळ बुद्रुक गावातील मधुकर बापूराव वाघमारे यांच्या शेतातील कडब्याची बनीम शॉर्टसर्किट होऊन जळून खाक झाली आहे. दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी सकाळी नऊ वाजता अचानक पोलवरील तार एकमेका चिटकून शॉर्टसर्किट झाल्याने ठिणग्या कडब्याच्या बनीमवर पड पडून संपूर्ण जवळपास बाराशे ते पंधराशे कडबा जळून खाक झाला आहे. जनावरांचा चाराच संपूर्ण जळून गेल्यामुळे शेतकऱ्यासमोर जनावराला कसे सांभाळायचे हा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रशासनाने तात्काळ संबंधित शेतकऱ्याला नुकसान भरपाई म्हणून मदत करावी अशी मागणी हरंगुळचे माजी सरपंच तथा लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पन्हाळे यांनी प्रशासनाकडे केली आहे. Lokadhikar News, Latur.